आमी आतां आसात तोरशा NH 66 highway. तुमी फाटल्यान पळयतात की गाडये कशे पद्दतीन थंयच्यान काडटा ते. 4 दिसां पयलीं पासून हांगा एक व्हिडिओ व्हायरल जातलो की हांगा स्पीड ब्रेक टायप आहा आनी उदीक जाल्ल्या उपरांत थंय वाहन चालकाक कांयच कळना थंय कशे पद्दतीन ते स्पीड ब्रेक आहा, कसो आहा की फोंडकूल पडलेले आहा. आयज चवथीचे दीस चालू जाल्यार चवथीक लोक येता वयता. इवन हांगाच्यान भायले गाडये सुद्दां ह्या रस्त्यार हांगाच्यान अकस्मात रातचे बसून येतात आनी प्रत्येक वेळार हांगा गाडी ब्रेक डावन जायत आसता. उदका खातीर ते अकस्मात हे केल्या कारणान चॉकापसर वयतात, पट्टे वयतात. गव्हर्मेंटाक हांव सांगूंक करता की PWD मिनिस्टराक सांगूंक करता की हांगा तोरशा हायस्कुला कडेन, गव्हर्मेंट हायस्कुला कडेन जो हो खड्डो कसो पडलेलो आहा आनी जे लेवल सारकें जाल्लें ना ते मातशें बेगिनात बेगीन करून खंयचो अपघात जावचो न्हू हेच्या आदी हे करून घेवपाक हांव गव्हर्मेंटा कडेन एक रिक्वेस्ट करता, बेगिनात बेगीन हो करपाचो म्हणून. धन्यवाद.